नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मी तुमचा Tanmay Patil. चाललोय आमच्या गावात अंडर 19ची मॅच आहे पोरांची, तर नक्कीच मॅच बघायला चाललोय. सध्या लवकरच मैदानावर पोहोचू. नमस्कार मित्रांनो, यो बघा, यो अजय गायकवाड, आमच्या गावातला एक सुप्रसिद्ध स्टार प्लेअर आहे. आणि तो सुजल पाटील एक गोल होता. आणि यो बबल्या, याच्यावर ऑब्जेक्शन घेतले या ही पोरा बी. ये बबल्या ऑप्शन घेतले याच्यावर. याचं का वयच केला तर तुझं? हा? याने ऑप्शन घेतले याने. इकडे बघ.
घेतले घेतले.
याने.
आम्ही इमानदारी घेणार, इमानदारी. गाईज, बघू शकता आपण तन्मय गाईच्या ब्लॉगमध्ये. तर हे बघ.
यो अरे, यो श्यामा गोडे. दाखव, दाखव. यो आणि यो स्टार खेळाडू आहे.
अरे ऊपर.
आणि यो श्यामाचा पोऱ्या. यो पोरींचा लाडका. हा, thank you. काय वाटतं तुम्हाला आजच्या मॅच बद्दल?
आज मॅच आम्हाला जिंकायची आहे, आम्हाला फुल आशा आहे जिंकायची.
ओके.
तर तुम्ही आमची मॅच बघायला खूप धन्यवाद आमच्या.
तुला काय वाटतं मॅच बद्दल आज?
काय नाही भाऊ.
नाही, यो एक यो ज्ञान मंदिरचा हिरो आहे का? यो बी यो दावरीचा हिरो. लय डेंजर खेळतो यो. यो याच्या गाई म्हशीसाठी याला कॉन्टॅक्ट करायचा. राज दूध बी सगळं भेटतं. भावेश गोल्डचा भावेश पवार आहे यो. आणि यो आदेश गायकवाड, गायकर नाही, यो गायकवाड आहे. दीपू, काय झाला? याचा सीन काय? ही पोरं लय डेंजर खेळता ना ते गावात.
मी ब्लॉग बनवत आहे.
यो ना यो याचा विषयच नाही. गोल्डचा भावेश पवार होतो आमरा.
ए, तू दे रे.
आणि यो बघ करण अंबाला.
किपरच्या पाठी राहू शकतो बॅटिंग बॉलिंग असल्यावर. तन्मय दादा पाटील कसे तुम्ही? बरे आहेत ना? पाय बी बघ.
जय.
हे बरोबर आहे सुजल, बरोबर.
हे बघ, ही टीम आमची. या 13 प्लेअर उतरतात मैदानात जाऊन 13 प्लेअर पोहोचले. ए आजा. सचिन पाटील पहिला बॉल टाकताना एपीसी संघाचा चेंडू.
करण गायकर.
ओव्हर
अवांतरच्या स्वरूपात एक धाव. उलटा चेंडू भिरकावून दिलाय मिळांच्या दिशेने. खेळाडू वंश गायकर. सुंदर अशी फिल्डिंग.
बॉलिंग आहे बॉय, बॉलिंग आहे बॉय.
सुंदर असा कट केलाय चेंडू विरुद्ध आणि रनआउट. करण सारख्या फलंदाजाला यावेळी
मस्त बॉय, मस्त.
खूपच चिंताजनक गोष्ट असेल गोवळणे संघासाठी आणि कॅप्टन ऋषी गायकर टेन्शन मध्ये.
बॉलिंग आहे बॉय, बॉलिंग आहे बॉय.
खेचून द्यायचा होता चेंडू, परंतु बॅटचा आणि चेंडूचा काही संबंध नाही.
बॉलिंग आहे सुजल.
आणि हा सुद्धा निर्धाव चेंडू.
ती आमचा बेस्ट फिल्डर. 90.
5 चेंडूमध्ये फक्त 5 धावा खर्च केले सुजलने.
मस्त चल, मस्त चल. एक चौका नाही होता कवर होती ओव्हर.
धावफलकावरती 15.
बॉल आहे बॉय, बॉल आहे बॉय, बॉल आहे बॉय.
सुंदर असा गोल,
मस्त ओव्हर.
सुंदर असा फटका ऑफ साईडला खेचून दिलाय. क्षेत्ररक्षक आहेत तिकडे, स्वतः कॅप्टन 90 आहेत.
बॉलिंग आहे, बॉलिंग आहे कुत्ते.
आणि या 2 धावा.
पुन्हा एकदा सूचित करण्याचा प्रयत्न.
अरे अपील तर दे.
ओम साई क्रिकेट संघ दावडे आयोजित अंडर 19 क्रिकेट स्पर्धा पर्व तिसरे आपण पाहतोय. तिसऱ्या पर्वातील दुसरा दिवस.
बॉलिंग लाईन पण कडक, बॅटिंग लाईन बी कडक.
मस्त.
ऋषीची खेळ समाप्त होते इकडे. वंश गायकर यांच्या
खंडारी एंडकडून वंश बॉलिंगसाठी.
हा चेंडू सुरेख होता.
आखेला चेंडू,
मस्त मस्त मस्त.
हो हो, घातक गोलंदाजी. हो, बेकार षटकार.
चालू ठेव तुझी.
अरे बॉल
स्पीडअप करायचं आहे. गोलंदाज अजय आणि उवंश. जय दुर्गा ग्रुप गोलवली यांच्याकडून प्रत्येक विकेटसाठी 100 रुपयाचं पारितोषिक आमच्याकडे जमा झालेलं आहे. पॉवर प्लेचा.
गोलवली गावाची ती रण मशीन आहे एक. ओ हो, पहिला चेंडू, पहिला चेंडू वाईट, एक रनाने. हो हो, भरून द्यायचा होता चेंडू.
आमच्याकडून चौकार, षटकार आणि विकेट हॅट्रिकसाठी 500 रुपये आमच्याकडे जमा आहेत.
गेला गेला गेला, अरे गेला.
ऑन साईडला भिरकावून दिला चेंडू. सातच्या साईडला बॉल जातोय, बॉल थांबणार नाही, सीमारेखा पार. शानदार चौकार तिथे. दोन चेंडू 5 धावा. हो, पुन्हा एकदा अपर फटका, क्लास फटका आजोला.
ए नको थांब.
बॉल.
ए आई सवली.
सुंदर अशी रनिंग विकेट पाहतोय. 4 धावा धावून घेतलेल्या आहेत.
गोलिवली वर्सेस गोलिवली.
खूप सुंदर.
आपला मारे नाही बा करणार.
हो, यावेळेस मात्र इथे मात्र धक्का क्रमांक चौथा लागत असताना, पहिला लागत असताना संघाला आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळेस वंशला मात्र परतावं लागेल. पहिलाच धक्का लागलाय संघाला आणि आता मात्र विचार करत असताना आपण पाहू शकता साता समुद्र खऱ्या अर्थाने ही स्पर्धा ज्यांनी लाईव्ह कॅप्चर केली आहे आणि प्रत्येक घरोघरात मात्र संपूर्ण प्रेक्षक या स्पर्धेचा आनंद घेऊ शकतात.
दादाला सांग तू कालच्या
न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय बली देवेशला आपण पाहतोय.
बल्ली नाही देवेश.
इनॅट नंबर 3 वरती आलेत आणि यावेळेस जर विचार केला तर 34 धावांचं लक्ष आहे, 34 धावांचा टार्गेट सेट केलाय. बॉलिंग पुढचा बॉल, हो यावेळेस मात्र अचूक टप्प्याचा बॉल.
डबल डबल
इथे मात्र मिड विकेट रिजन मध्ये बॉल ट्रॅव्हल होतोय, डीप मधून क्षेत्ररक्षक येतोय. एकच धाव असेल, एका धावावरती इथे मात्र समाधान मानावं लागते आणि एका धावेच्या मदत. पुढचा बॉल, हो यावेळेस मात्र बॉल तयार आहे. शैली खूप लहान आहे परंतु कीर्ती महान आहे या गोलंदाजाची. यॉर्क लेनचा बॉल, क्रिकेट हाफ टॅकर बॉल इथे मात्र भिरकावून दिलाय. ऑन साईडला तिथे क्षेत्ररक्षक तैनात आहे. एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावाचा कॉल आणि बघता बघता ह्या दोन धावा देखील कंप्लीट झाल्यात. दोन षटकाच्या अखेरीस खेळ समाप्त झालाय. धावफलक जाऊन पोहोचलाय की तिथून मिळावी. Yes, over to match. यावेळेस टप्पा पडल्यानंतर बाहेर गेलेला बॉल, चांगली गोलचा बॉल यावेळेस परत एकदा हाफ टॅकर बॉल इथे मात्र लेगस्टंपच्या दिशेने ढकलण्याचा प्रयत्न. एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावाचा कॉल यावेळेस आणि या दोन धावा देखील कंप्लीट पाहायला मिळतात. 19 धावा धाव फलकावरती, 19 ऑन बोर्ड. आता मात्र समीकरणमध्ये हो हवेमध्ये प्रहार, इथे क्षेत्ररक्षक आणि झेल करतो. इथे मात्र चुकी घडणार नाहीये. स्ट्रेट इन the basket, हाताचा पिसारा फुलवला होता आणि इथे मात्र झेल टिपली गेली आहे.
सुजल कनेक्ट करायचा का? बिंदास मार वाय, बिंदास मार.
धक्का क्रमांक दुसरा लागत असताना संघाला इथे मात्र परतावं लागेल फलंदाजाला. फलंदाज बाद.
आजानी बोलले डॉट खाली.
हा.
एकी केलं तरी काही फरक नसतो.
दोन्ही टीम्सला विनंती, आपण सज्ज व्हायचंय. लगेचच आपली मॅच इथे मात्र पाहायला मिळेल. एक धाव कंप्लीट. थोडीस फंबल इथे क्षेत्ररक्षक मध्ये पाहायला मिळतोय. बघता बघता ह्या दोन धावा कंप्लीट पाहायला मिळतात.
करता चल. ते होऊन द्या आता, एक ओव्हर.
चोळेगाव आणि हेदुटणे हा संघ आपल्याला खेळताना पाहायला मिळतो. बॉल यावेळेस भिरकावून देण्याचा प्रयत्न करायचा होता, परंतु इथे मात्र डायरेक्ट हिट केलाय. एक धाव कंप्लीट पाहायला मिळते. एका धावाच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचलाय 22. Right arm over the wicket, striker ball. यावेळेस बॅटची लिडिंग एज पाहायला मिळते. इथे मात्र एक धाव मिळेल. पाहतो बऱ्याच संघ प्रत्येक गावातून मात्र खेळत असतात. हो, यावेळेस मात्र मिसफील्ड होत असताना संघामध्ये पाहायला मिळतं. थोडंसं फंबल झालं. क्षेत्ररक्षक दुसऱ्या धावाचा यावेळेस कॉल आहे इथे. मॅच आपल्याला पाहायला मिळते. शेवटच्या क्षणापर्यंत ही मॅच मात्र आली आहे. येणारे 3 बॉल आणि या 9 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. स्लोअर गतीचा बॉल इथे मात्र भिरकावून दिलाय. इथे मात्र आपण पाहतोय दुसऱ्या धावाचा कॉल आहे. पाहावं लागेल मैदानामध्ये घडलंय का. इथे मात्र चुकी घडत असताना दोन्ही लोकल ट्रेन एकाच ट्रॅक वरती आदळले आहेत.
हा पुन्हा एकदा फुल जाऊन दिलाय चेंडू, जातो बाउंड्री लाईनच्या बाहेर. शानदार चौकार डीजे.